नमस्कार मित्र मैत्रिणींनो, के एस पी क्रिएशन्स यावेळी प्रस्तुत करत आहे दत्तजयंतीचे महत्त्व. भगवान दत्तात्रय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतानप्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेय यांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. दत्तजयंती माहिती आणि दत्तजन्म कथा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रा नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा द जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. पूर्वी काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींचा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस म्हणजेच दत्तजयंती म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. दत्तजयंतीला दत्तत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. त्या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्तजयंती साजरी करण्यास संबंध संबंधाने शास्त्रो शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्यात प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रातील औदुंबर, नरसोबावाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तगुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले. मनही न्हाले भक्ती डोही, अनुसया उदरी धन्य अवतार.
केलासे उद्धार विश्वाचा या माहूरगडी गडावरी सदा करा कदा वास. दर्शन भक्तास देई सदा चैतन्य झोळी विराजे खाकेत. गायीच्या सेवेत मन रमे चोवीस गुरुचा लावी लावियला शोध घेतलासे बोध विविध गुणी. श्री दत्तात्रय दैवत आगळे दत्तजन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय असा अशा दोन शब्दांनी बन बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्या ज्याला आहे असा आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाचा जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्र ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पृप्त पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तिन्ही पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले, आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा खूप प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्री सूर्याला राहूच्या म मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रीच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेले शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला.
भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे हजार ते बाराशे बाराशे वर्षापासून श्री दत्तात्रयाची उपासना करत आहेत. संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूची उपासना करताना आपल्याला दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंची पृथ्वीला आपले गुरु मानले आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले आहे. पृथ्वी प प्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्याची शिकवण घेतली होती. तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते. श्री दत्त दररोज खूप भ्रमण करीत असत. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागाला जात, तर दुपारची भिक्षा कोल्हापुरात मागत व दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातून राक्षसभुवन येथे जात, तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात बिहार येथे पोहोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग गिरनार येथे करीत असता. श्री दत्त अवलीय होते. क्षणात कोठेही अंतर्ध्यान पावत असत. श्री कृष्णाच्या लीलाप्रमाणेच श्री दत्तात्रयाचा लीला आहे. महाराष्ट्रात हिंदूच्या बरोबरीने मुस्लिम समाजही श्री दत्तप्रभूची उपासना करताना दिसतो. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार, श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. जैन पंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करत करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजतात. श्री दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजनही केले जाते. तर.
तुम्हाला ही गोष्ट महत्त्व कसं वाटलं हे मला तुम्ही लाईकद्वारे, कमेंटद्वारे आणि सबस्क्रिप्शनद्वारे कळवू शकता. आत्तापर्यंत तुम्हाला जे दत्तगुरूंचं कथा मी सांगितले ते आवडले असतीलच. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय श्रीराम, जय श्री दत्तगुरू. नमस्कार, धन्यवाद सर्वांना.